नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, या शेपूची भाजी खायला करते बघा. आता आधी नीट करून घेते, पुन्हा इळीनं चरा चरा चिरती, धुती खळा खळा, लसूण सुलती, लसणाची फोडणी देती, भाजी शिजवती, शेंगदाण्याचं कूट टाकती, मिरची चिरून टाकती चार, मग शेपूची भाजी छानच लागते बघा. ह्याला तशी बाजरीची भाकर पाहिजे बरं का, पण काल सकाळी बी रात्री बी बाजरीच्या भाकरी केल्यामुळं आता चपात्याच करणार आहे मी. लेकरं हे आहे ती चपात्या असल्या म्हणजे जरा पोट भरून जेवते ती, म्हणून आता चपात्याच करणार आहे. खाते ती किती एक घास नाही. आता 60 रुपयाची भाजी आणली म्हणते तर, आणि भाजी बघा केवढी झाली, एवढीशीच भाजी आहे. काय करायचं, मी म्हणलं कशाला आणायची, तर स्वस्त झाल्यावर खायला येईल. आता मस्त उत येईल भाज्यासनी. आता पाऊस पडलाय बघा, आता जी ती भाज्याच लावतोय. आता बाजारात उत येईल भाज्यांना, नासून जाते रे, घ्यायची नाही ती माणसं. 10 रुपयाला भेळा म्हणलं तर चार का काय पेंड्या आणले होते 20-20 रुपयानं. किती झालं चार पेंड्याचं? बेचोक 8 होतंय की बेचोक हो, मग 60 कसं म्हणताय, 4 होते की
15 आणले.
हे 20 न होती म्हणताय पेंडी, स्वस्त दिली वे.
मी.
मग बटाट्याची आमटी टाकली बघा शिजाय. नुसतं एवढं भाजी होतं का बघताय बी. म्हणून शरा बटाट्याची आमटी शिगडी शिजू घातली. सकाळी सकाळी लोणी साईचं पातेलं भरलं होतं, साय साय लावून ते लोणी काढलं, तूप निघले बघा, अर्धा भर लिटर तूप निघलंय. काय बस नका तूप कडवून ठेवलंय, शोधायचंय अजून. गार व्हायला पातेलं तसंच ठेवलंय. काय पाहिजे तुला? कंगवा घेऊन ह्या खोलीत यायचं नाही, केस पडते तिथं. नव्हतं तवा नव्हतं सेपरेट, पण आता आहे की इथं साहेब खोली सेपरेट. इकडं फक्त खायला प्यायलाच यायचं. फरशीवर एक बसत नाही बघा, एका सारखं सरासर. पीठ तर मळताना मांदारी फशीत होते, जे पीठाला असं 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 कालवाय जाते, परत मुरं मुरं जाते, पाठ मागं मागं सरतो खालचं. काय 60 रुपयाची भाजी म्हणल्यावर काय मला लयच थोडं वाटायला लागलं. शिजून तर एवढाच घास होणार आहे, वाटीभर मुपून भाजी होती. यांनी आणले पण यांच्या वाटणीला बी येत नाही, लेकरच खाते, लेकरांना आवडती भाजी.
मोनाला मेन म्हणजे लई भाजी आवडते, हिरव्या पालेभाज्या मोनाला लई आवडते बघा आमच्या. ही इकाचीच नव, शेतातली आपण तांदूळशाची जरी भाजी आणली तरी मोनाला आवडते. आईनं मध्ये इथं आलता वा हे केलतं, राजगिऱ्याची भाजी आणली होती नांगरटीत उगवलेली. तर कुणाला आली आणि कुणाला गेली झाली. त्याला काय करावं आता, घसरायच लागलंय हो. सार सार मोहरच घसरतंय. बटाटा शिजलाय का बघाय पाहिजे आटून बसून खालून. तेवढ्या चार कुड्या सोलून त्याचीच आमटी केली. आता ह्याला अजून सेपरेट सोलायचं. येळी कारी नाही का काय झालं एक नंतर सारखं घसरतंय मोहर मोहर. येळी बी कारी नाही आता, कांसनं लावावं लागणार आहे ह्याला. बटाट्याची भाजी बघते, शिजलं बटाटा. भाजी बी पुन्हा शेगडीवर टाक. मला काल भाऊजी विचारलं की शेगडी तू काय करते का नाही, सगळं गॅसवरच करते. भाज्या बिज्या घेते की करून, चपात्या बी होते त्याच्यावर बरं का ताई तुझ्या. बंद केली पण अजून भाजीला करायचं. इगराय लागली बटाटे. काय होतंय? तुमच्याकडे शेपूची भाजी करायची कशी पद्धत आहे सांगा कमेंटमध्ये. माझी तर सांगितली तुम्हाला पद्धत. फक्त लसूण मिरची न शिजल्यानंतर न शिजत शिजत आल्यावर शेंगदाण्याचा कूट तेवढा टाकायचा. घसरते येळी बी, थांबायचं नावच घे नाही. त्याचा खालचा पाय असतो ते तुटलाय, त्यामुळे खाली सांडशी घ्यावी लागते उचलून येळी बसायला. आमच्या ह्याच्यात लय भारी येळी आहे बघा. ते कांदा काटायला हे जाते, ते लाकडी येळी आहे तिची लय भारी आहे. पोरं गेले ते दूध टोस्ट खाऊन, आता पोरं काय लवकर येत नाही ती.
धिंगाणा लावते ती लेकरं नुसता. आज आता मला मसाला भाजायचा आहे अजून. बंद होता मसाला, ह्या आठवड्याभरात मसालाच बंद होता बघा. बनवला होता ती पण शिलकीचा घेऊन गेली, कोण आल्या गेलेली. हो, काय करते? केस वडते. तू खोड करत असशील तिला. समजात खोडील कोण आहे मला माहिती आहे की. बापू हाणून आला मुनीला बे मग. का बापू का चमचा आहे का तुझा? एवढीशी पुरगी लय खोड आहे ही. समजायची दिरदिरी करते. काय ह्याला बी आलाय करंट पटकी. चिरणाना करणा मला ते. होतंय पटापटा नाही चिरणाना. चाकू बरा त्यापेक्षा. ग बसा की. मारामारी करते दीदी बघ त्यांच्याकडे. लेकरांचा बघा येळभर धिंगाणा चालतो असा. ही त्याला खोडी करतय, ती ह्याला करतय, कोण साधू नाही. फळांचं नाही ती सगळी. कुणाला चांगलं म्हणायला शान म्हणायला ही नाही. एखादं बी सरत घेत नाही. फडाचढीनं कलागती करते ती.
बापूला हाणते गुडी, आणू आणू गुडीला हाणते.
त्यांचे चांगले चालले त्या झाड झगड पकडायला.
हो, आणू आहे ना कुडीला हाणते, मुनी आहे ना बापूला हाणते.
बापू हाणून आलता मुनीला आता.
नाही, आणूला हाणलं म्हणून ती हाणून आली.
मग तेच की त्याला का चमचेगिरी करायचं गरज आहे.
आणून सांगितलं होतं त्याला.
तरी आणून नाही मोठ्या माणसानं जाऊन सांगितलं. झाली बघा भाजी शिजून. ते लसूण सोलून अजून मला त्या मसाल्याला लसूण फोडून ठेवायचा आहे. उन्हाला म्हणजे पुन्हा सोलतंय. त्यात पालक कसं साचतंय. तर या सगळी जण बघा शेपूची भाजी खायला. काय माझी रेसिपी काय दाखवून तुम्हाला झालंच नाही, कारण चिरलंच नाही चरा चरा. पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये आपण दाखवू रेसिपी. अशा भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या भाजीच्या रेसिपी, तरी बी दाखवायला प्रयत्न करू अजून.